अयोध्येतील सोहळ्यात 25 वीरशैव मठाधिपतींचा सहभाग. अयोध्येत सोमवारी 22 जानेवारी रोजी श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि मंदिराचं लोकार्पण होणार आहे. या सोहळ्यात 25 वीरशैव मठाधीश सहभागी झालेत. काशीपीठाच्या जंगमवाडीत शनिवारी ते अयोध्येसाठी रवाना झालेत. काशीपीठाचे नूतन जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या नेतृत्वाखाली कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातील विविध धर्मगुरू काशीत दाखल झाले होते. तेथून ते अयोध्येकडे रवाना झाले. यात कोट्टूर चानुकोटी मठाचे डॉक्टर सिद्धलिंग शिवाचार्य स्वामीजी, हुक्केरी हिरेमठाचे चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, मंगरुळ विभूतीपूर मठाचे डॉक्टर महातलिंग शिवाचार्य महास्वामी, चन्नगिरी विरक्त मठाचे डॉक्टर जयचंद्र महास्वामी, गुब्बी विभव विद्याशंकर देशिकेंद्र महास्वामी, महाराष्ट्रातील नागनसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, शहापूर मठाचे सुगुरेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्यासह 25हून अधिक मठाधिपती अयोध्येत आलेले आहेत.
आज कर्नाटक से सभी जो वीरशैव का मठाधीश लोग इधर काशी में पधारे हुए हैं और सभी काशी जंगमवाणी मठ से, जो काशी पंचपीठों से एक जो ज्ञान सिंहासन पीठ से अभी इधर से अयोध्या के तरफ प्रस्थान हो रहे हैं. सभी अयोध्या में जो रामलला का प्रतिष्ठापन हो रहा है, उसमें भाग लेने के लिए सभी अपना वीरशैव महाराष्ट्र और कर्नाटक और आंध्र प्रदेश से आए हुए सभी वीरशैव लिंगायत मठाधीश सभी अभी रामलला का दर्शन के लिए जा रहे हैं और रामलला का प्रतिष्ठापन करके 22 तारीख को इधर प्रस्थान करो.
इलेक्ट्रो 2024, आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो 2024, यंदा हे 24वं वर्ष. बुधवार 24 जानेवारी ते मंगळवार 30 जानेवारी 2024 पर्यंत भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन, मरियाई चौक, इंद्रधनुजवळ विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात. Electronic telecommunication, home appliances, solar system, computer आणि बरंच काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. दररोज दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत, तर रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत. आपल्या मनपसंत वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो 2024 मध्ये अवश्य भेट द्या.